आणि एक मोठी बातमी येते, नागपुरात काँग्रेस कार्यकर्त्यांची झटापट बघायला मिळाली. काँग्रेस कार्यकर्त्यांची पोलिसांशी झटापट. आत्ताची मोठी बातमी, संघ मुख्यालयावरती काँग्रेस कार्यकर्त्यांचा मोर्चा, गांधी प्रतिमेला गोळ्या घातल्याचा निषेध मोर्चा होता. नागपुरात काँग्रेस कार्यकर्त्यांची पोलिसांसोबतच झटापट झालेली आत्ताची मोठी बातमी एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण समोर बघतोय. गांधीजींच्या प्रतिमेला काँग्रेसच्या आपण बघतोय काँग्रेसच्या सगळ्या नेत्यांनी विरोध केलेला आहे, निषेध केलेला आहे आणि त्या निषेधाच्या दरम्यानच पोलिसांशी झटापट झाली. नागपूरमधल्या संघ मुख्यालयावरती हा मोर्चा जो आहे तो काढलेला होता काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी. भाजपच्या नेत्याकडून आपल्याला माहिती आहे गांधीजींच्या प्रतिमेला गोळ्या झाडण्यात आलेल्या होत्या आणि त्याचाच निषेध करत आज आपण बघतोय नागपूरमध्ये आर एस एसच्या मुख्यालयावरती काँग्रेसचे सगळे कार्यकर्ते पोहोचले, त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. मात्र त्याच वेळेला त्यांना पांगवण्यासाठी मग पोलिसांनी प्रयत्न केले, तर पोलिसांबरोबर कशा प्रकारे ही झटापट झाली ते आपण समोर बघतोय. सुनील ढगे मध्ये सहकारी आपल्या सोबत आहेत. सुनील, काही कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात देखील घेतलेलं आहे. काय या सगळ्या कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं काँग्रेसच्या, काय सांगशील?
हा, नक्कीच हिंदू महासभेच्या कार्यकर्त्यांनी ज्याप्रमाणे गांधीजीच्या पुतळ्याला बंदूक लावून त्या ठिकाणी जे प्रदर्शन केलं आणि ते त्याचा विरोध म्हणून या कार्यकर्त्यांनी आज नागपुरात आंदोलन केलं. महत्वाचं म्हणजे संघाचं मुख्यालय नागपुरात आहे आणि हिंदू महासभेचा संघाशी संबंध जोडत त्यांनी सरळ संघ मुख्यालयाकडे जाण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी ताब्यात घेतलं. पोलिसांसोबत कार्यकर्त्यांची रेटारेटी सुद्धा या ठिकाणी झाली. यांचं म्हणणं आहे की प्रत्येक माणूस हा गांधी आहे, आम्ही गांधी आहोत, आम्हाला सुद्धा गोळ्या घाला, अशा प्रकारच्या त्या घोषणा हे कार्यकर्ते देत होते.
नक्कीच सुनील, या सविस्तर माहितीसाठी एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघतोय ज्या वेळेला या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली आणि त्याच्यानंतर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. संघ मुख्यालयावरती काँग्रेस कार्यकर्त्यांनी हा निषेध मोर्चा काढलेला होता.